हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ना उद्या ना आमचं इथे किचनचं काम चालू होणार आहे, तर सो पसारा काढायला घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगते एक वैशिष्ट्य, आजपर्यंत मला माहितीच नव्हते की माझ्याकडे इतक्या साड्या आहेत, म्हणजे आणखीन पण तिथे आहेत कपाटातल्या, तर त्या काढते मी. तर <laughs> एवढ्या साड्या असून आज आणखीन एक साडी घेतलेली आहे बघा. तर ही घेतलेली आहे, ट्रेंडिंगला आलेली आहे. तर आणि ह्या सगळ्या ज्या साड्या तुम्हाला थोडंसं बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि हे कपाट दिसते दिसते तुम्हाला, ते पूर्ण वरून खालीपर्यंत पूर्ण माझंच आहे. आणि इकडचं जे मोकळं केलेलं आहे ते पण माझंच आहे. आणि हे एक जे मध्ये सेंटरला दिसते तुम्हाला हे वालं, तर ते तिघांचं आहे आणि हे दोन माझ्या एकटीचे आहेत. आणखीन हे नव्हे ते आणखीन थोडीशी कपडे असतील इकडे तिकडे वर थोडी, तर दाखवते तुम्हाला. पसारा काढत आहे त्यामुळे समजून घ्या, थोडासा पसारा असेल रूममध्ये. इथं ना हे आता सध्या आम्ही बेडरूम म्हणून यूज करतोय की हे रूम. आणि आता थोड्या दिवसांनी ना आता याचं आम्ही रेन्यू करून परत ह्याला किचनमध्ये करणार आहे कन्वर्ट, आणि घराचं कलर काम वगैरे सगळंच करायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सगळा पसारा असते, म्हणजे हे दिसते तुम्हाला सगळे हे सांडगे पापड आपले उन्हाळ्याचे वाळवणाचे डबे जे आहेत तर ते मी इकडे शिफ्ट करते, कारण की आपले हात वगैरे लागू नयेत म्हणून यासाठी. आणि बघू शकताय, आणि हे जे तीन कागदातली भांडी दिसतात तुम्हाला, हे तिन्ही वळणं, तर हे ना आमच्या इथं वर्षाला बिशीची असते, तर त्याच्यामध्ये वर्षाची बिशीची भेटतात. आणि तो बॉक्स आणि त्याच्यावरचा डब्बा जो दिसतोय तो कामगार योजनेची भांडी आहेत ती, जो की माझा व्हिडिओ खूप व्हायरल झालेला आहे, बघितलं नसेल तर याच्यावर नक्की चेकआउट करून घ्या. ते कपाटवर तुम्हाला दिसतील पोती भरलेली, तर ती पूर्ण भांड्याचीच पोती आहेत. आणखीन बेडमध्ये सुद्धा आहेत, तर पसारा काढताना मी दाखवेनच.
तर साडी हा ना प्रत्येक बाईचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय असेल, म्हणजे आवडीचा विषय असेल. अशी जगात कुठलीच बाई नसेल की तिला साडी आवडत नाही. मला वाटते बऱ्यापैकी ज्या लेडीज आहेत त्यांना साडी नेसायला पण आवडते. पण कसं होतं आता हल्ली गाऊन ड्रेसची सवय जास्त असल्यामुळे त्या जास्त नेसण्यात येत नाहीत. तसंच माझं पण काहीसं झालेलं आहे बघा. बऱ्याच ज्या साड्या आहेत ना तर त्या अशाच पडून आहेत ज्या की मी ट्रेंड आलेल्या त्यावेळेस घेतल्या होत्या. आणि त्यावेळेस काय झालं तर ब्लाऊज मी स्वतः शिवते, त्यामुळे कस्टमरची कामं लोड असतात. माझे ब्लाऊज जे आहे तर ते पेंडिंगला पडतात. बऱ्याच वेळेला काय होतं, अस्तर फॉल आणते शिवायचं म्हणून, पण ती कस्टमरची आलीत ना कपडे तर त्यांना मी लावून सोडते आणि माझं जे आहे तर ते पेंडिंगला पडतं. तर अशा बऱ्याच काही साड्या आहेत बघा, तर तुम्हाला दाखवेन मी एखाद्या व्हिडिओमध्ये. तर ही जी ब्लॅक साडी आहे ना, मी आता तुम्हाला दाखवत आहे ही, तर ही ना माझ्या बहिणीच्या नातवाच्या बारशातली आहे. त्या आता मार्च 15ला त्याला 1 वर्ष होईल त्या बाळाला. तर माझी साडी अजून पाऊचमधून मी बाहेरसुद्धा काढलेली नाही. तर तिने मला ना मोरपंखी कलर घेतलेली, पण मला ना ब्लॅक कलर खूप आवडतो. तर मी ब्लॅक कलरची साडी ना माझ्या बहिणीने घेतली होती, तर तिच्याकडून मी मागून हट्टाने घेऊन घेतलेली आहे.
की मला ब्लॅकच दे म्हणून. तर बऱ्याच साड्या आहेत माझ्या ब्लॅक, पण माझं ब्लॅक साडीचं कलेक्शन जे आहे तर ते तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेनच. जसं की आमचं घर वगैरे पूर्ण झालं ना, म्हणजे कलर काम वगैरे आणि घर सेट पूर्ण झालं ना, तर त्यावेळेला मी नक्की दाखवेन तुम्हाला. तर आता सध्या तरी ना ह्या रूममध्ये खूप पसारा आहे, थोडासा इग्नोर आहे नमः हा मंत्र म्हणा आणि व्हिडिओ बघा. तर असो, हे बघा हा मधला सेक्शन जो आहे तर तो मुलांचा आणि ह्यांचा मिस्टरांचा आहे. तर इकडे ना थोडीशी कपडे बघा, हे सगळं जेवढं पसारा काढता येईल तेवढा काढायचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि राहिलेला थोडासा पसारा म्हणजे ही वरचे डबे वगैरे दिसत आहेत ना तुम्हाला, हे मला बिशीमध्ये भेटले होते बघा. आणि हा बॉक्स आणि ते वरचे डबे कामगार योजनेच्या संचमध्ये आहेत. तर हा जो वरचा जो लॅपटॉपवरचा पसारा आहे ना तो मी काढणार नव्हते, डायरेक्टली सगळं कलर वगैरे करताना त्याच वेळेला काढून परत धुवून ठेवणार होते. तर इतक्या सगळ्या साड्या असताना ही साडी पुन्हा आज घेतलेली आहे, ट्रेंडिंगला आहे म्हणून. तर असो, याचा ब्लाऊज आता ट्रेंड गेल्यानंतर शिवणं होतं का कधी होतं बघूयात.
तर तुम्ही इथे बघू शकताय खूप मोठा असा ढीग लागलेला आहे साड्यांचा. आणि इकडे बघू शकताय हा जो पूर्ण सेक्शन आहे तर तो पूर्ण माझ्या नाईटीचा आहे, म्हणजे हा वाला सेक्शन जो आहे. आणि खाली 4 बेडशीट असतील इथे, अदरवाईज सगळ्या नाईटी आहेत. आणि हे जे सेक्शन आहे तर हा पूर्ण ड्रेसचा आहे. आणि हा वाला जो सेक्शन दिसतो तुम्हाला तर हा पूर्ण मुलांचा आहे, म्हणजे डेली यूज करायचे कपडे जे असतात तर ते आहेत. आणि त्याच्या खालचे जे 2 सेक्शन दिसतात ते पुन्हा पुन्हा रिपीट माझे आहेत, म्हणजे डेली यूजच्या साड्या वगैरे तिथे मी ठेवते. तर हे पूर्ण कपाट, हा एक कप्पा सोडला तर बाकी सगळे माझेच कपडे आहेत आणखीन पण इथे. तर त्यामुळे आता इकडे साड्या तर झालेल्या आहेत काढून बेडशीटमध्ये काढलेल्या आहेत मी. हे कपाट जे आहेत ना ते शिफ्ट करून मला त्या रूममध्ये ठेवायचे आहेत, त्यामुळे हेवी असली की नाही मोडण्या तोडण्याची शक्यता असते, त्यामुळे म्हटलं थोडंसं रिकामं करून आपण म्हणजे उचलणाऱ्याला पण पटकन उचलून जातील, त्यामुळे आता रिकामं करायचं ठरवलं. तर उद्या माप वगैरे घेणार आहे ते लोक, त्यामुळे कपाटची कामं. आणि हा जो सेक्शन बघू शकता तुम्ही, हा जो पार्ट आहे तर हा मिस्टरांचा आणि मुलांचा आहे. याला 3च कप्पे आहेत, म्हणजे खाली 2 आहेत मिडियम, आणि हा जो आहे तो खूप मोठा आहे. आता ट्रॉलीचं काम करताना इथं त्याला मध्ये प्लायवूडचं सेक्शन घालून घेणार आहे, म्हणजे कपडे एकावर एक थप्पी लागून राहील. तर आता ते सुद्धा रिमूव्ह करायचं आहे मला. तर बघूयात कसं काय काय होते, कारण घरामध्ये जागा कमी असल्यामुळे अडचण थोडीशी जास्त होते. आणि हा वाला सेक्शन तर मी तुम्हाला दाखवलेच आहे, हा माझा वाला आहे, पूर्ण रिमूव्ह केलेला आहे, बघू शकताय. तर चला इथे किचन वगैरे झाल्यावर कसं दिसेल हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेनच. आता उद्यापासून आपले ब्लॉग जे आहे ते रेग्युलर पण यायला सुरुवात होईल. आणि हा ना ड्रेसिंग टेबल आहे, तर तुम्हाला दाखवते मी. ड्रेसिंग टेबलमध्ये तुम्ही काय ठेवता आणि मी काय ठेवते हे सुद्धा शेअर करते तुम्हाला बघा. म्हणजे आत्तापुरतं ठेवलेलं आहे हे. ॲक्च्युली माझ्याकडे 2 ड्रेसिंग टेबल आहेत, त्यामुळे मग मी याच्यामध्ये ना आपलं एक्स्ट्राचं जे साबण, तेल, शॅम्पू वगैरे असतात ना तर ते ठेवून देते. तर इथे बघू शकताय.
हे अशा शॅम्पूच्या बॉटल्स वगैरे मी ठेवून देते याच्यामध्ये, एक्स्ट्रावाल्या. थोडंसं आहे ज्वेलरी वगैरे आर्टिफिशियल, पुन्हा इथं म्हणजे हेअर ग्रोसरी वगैरे आहेत, तर म्हणजे हेअर ॲक्सेसरीज आहेत, ग्रोसरी म्हणते मी, सॉरी, हेअर ॲक्सेसरीज आहेत, ह्यासुद्धा इथे ठेवलेल्या आहेत मी. आणि नेलपेंट मला खूप आवडतात, त्या पण आहेत तिथे मागे. मी एखाद्या दिवशी माझं कलेक्शन तुम्हाला मी दाखवेनच. आणि इथे जे बघू शकताय,
तर माझ्याकडे ना 2 ड्रेसिंग टेबल आहेत, तर यामध्ये ना ह्या ड्रेसिंग टेबलचे कप्पे खूप मोठे आहेत, त्यामुळे मी ह्याच्यात शॅम्पूच्या बॉटल्स किंवा थोडंसं माझं मेकअप वगैरे ठेवते. तर रात्री ना बराचसा वेळ होता माझ्याकडे, स्वयंपाक थोडासा सकाळचा शिल्लक होता. तर ह्या सगळ्या साड्यांना मी अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवलेल्या आहेत बघा. ही साडी जी दिसते ना मोरपंखी कलरची, तर गेल्या वर्षी दिवाळीची होती आणि याचा ब्लाऊज जो आहे तो तुम्ही 3 फेब्रुवारीला शिवून घेतला, जे की आमच्या गावातल्या एका मुलग्याचं लग्न होतं, म्हणजे घराशेजारच्या, तर त्याच्या लग्नात घालण्यासाठी. अशा बऱ्याच माझ्या साड्या ज्या आहेत तर त्या आणखीन पण पेंडिंगला आहेत, ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे शेअर करेनच तुमच्यासोबत. पण आत्ता एवढा माझ्या साडीचा हा लोड बघू शकताय. आणखीन थोड्या साड्या आहेत ज्या की डेली यूजच्या आहेत, तर त्या त्या इकडे तिकडे आहेत, म्हणजे नेसून नेसून घडी घालून ठेवल्या होत्या खुर्चीवर. तर ही बघा साडी गेल्या वर्षी दिवाळीची आहे आणि ही सुद्धा गेल्या वर्षी दिवाळीचीच आहे. आणि गेल्या वर्षी दिवाळीला ना, आणि ही साडी तर तुम्ही बघू शकताय अजून मी कागदातून काढली पण नाही आहे. जून महिन्यात ह्याला ना 2 वर्ष होऊन गेलेले आहेत बघा. तर याची बिल पण आहेत अजून, म्हणजे तुम्ही <laughs> विचार करू शकताय की किती आळशीच म्हणू शकताय तुम्ही, काय काय म्हणणार ना आता, कारण कसं कस्टमरचे काम असल्यामुळे स्वतःचं काम जे आहे तर ते पेंडिंगला पडतं. आणि असंही साड्या ज्या दिवशी नेसायचं आहे त्या दिवशी घे ब्लाऊज शिवून असं म्हणते मी, पण होत नाही. असो, ही तर साडी 9 वर्ष जुनी आहे, याच्यातला ब्लाऊज अजून स्टिच नाही आहे बघा, पण असो ठीक आहे. चला आजचा ब्लॉग जो आहे ते इथे सेंड करते आणि कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं साडी कलेक्शन जर पाहायचं असेल तुम्हाला तर नक्की मला कमेंटमध्ये कॉमेंट करा, मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन.